नमस्कार सर्वांना. तर बघा, संक्रांतीसाठी जर तुम्हाला काही बॅक नेक डिझाईन वगैरे जरा वेगळी करायची असेल ना, तर ही एक डिझाईन मी घेऊन आलेली आहे आणि खूप छान आहे. तर बघा, इथं गळा रुंदी आहे दोन इंच आणि शोल्डर माझा अडीच इंच आहे, बट ते मी साडेतीन इंच घेतलेला आहे. तर बघा, म्हणजे अडीचमध्ये जर एक मिक्स केला तर साडेतीन होतात, पण बाय मिस्टेक मी इथं तीनच लिहिलेले, ते तुम्ही समजून घ्या. त्यानंतर खाली गळ्याची रुंदी मी घेतली होती ते अडीच इंच. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही तीनपर्यंत घेऊ शकता, तीनच्या पुढं जाऊ नका. त्यानंतर गळ्याची उंची घेतलेली आहे मी दहा इंच. त्यानंतर वरतून आठ इंचावरती मी काय केलेलं आहे, असा गोल राऊंड केलेला आहे. तुम्ही तुमच्या उंचीच्या आकारानुसार करा, आठ नऊ इंचापर्यंत करू शकता. आणि जो गोल राऊंड केलेला आहे ना, तिथून असे क्रॉस लाईन ओढून घ्यायची आहे, जे आपण खाली गळा घेतला होता ना तिथपर्यंत. बऱ्याच मैत्रिणींना वाटतं की हा गळा कसा कट करायचा वगैरे माहीत नसतं, म्हणून म्हटलं की चला सांगून द्यावं. आणि त्यानंतर हा असं बघू शकतात व्हिडिओमध्ये, तसा गोल गळा कट करायचा आहे. आणि जो इथला हा ट्रँगलचा पार्ट दिसत आहे ना, तो असं सावकाशपणे कट करून घ्यायचा आहे. तर बघा, हा अशा प्रकारे हा गळा दिसत आहे, छान दिसतो. याला तुम्ही हवी ती लेस वगैरे लावून हव्या हवा तसं तुम्हाला पाहिजे असेल ना तसं तुम्ही करू शकता. हा माझ्याकडे हा कॅनव्हास पेपर आहे, तर मी तो ड्राफ्ट करून घेतला, जसा आकार होता ना तसा अस्तर ठेवून आणि त्याच्या साईडने दोन दोन इंच घेतलेलं आहे. आता इथं बघू शकतात, हे वरी चमक मारतं आणि खालच्या साईडला काही चमक मारत नव्हतं. म्हणजे चमक मारणारा असतं ना, ती साईड काय करायची आहे आपल्याला, अशा प्रकारे ठेवायची आहे अस्तरवर आणि त्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे. याच्यामुळं काय होतं आपलं, म्हणजे त्याला टीप वगैरे मारण्याचं आपलं टेन्शनच संपून जातं. आणि असं प्रेस करून हे केल्यानंतर ते छान असं चिटकतं, ते बिलकुल निघत वगैरे नाही, काहीच नाही. तुम्हीही नक्की ट्रिक फॉलो करा. आणि कसं प्रोफेशनल टेलर वगैरे असतात ना, ते अशाच प्रकारे गळ्याला कॅनव्हास पेपर वगैरे अटॅच लावतात, बघू शकतात खा बिलकुल म्हणजे हालत नाही, काहीच नाही. तर जसा आकार दिसतो नाही तर चॉकनं ओढलेला, मी त्यावर काय करणार आहे, टीप मारून घेणार आहे अगदी सावकाशपणे. जसा आपला गळ्याचा आकार आहे ना, अगदी तशीच टीप मारून घ्यायची आहे. आणि एकदम काटोकाट पण मारू नका, कारण फोल्ड करताना थोडंसं आपल्याला पाहिजेच ना, म्हणजे पाव इंचाच्या अंतराने तुम्ही मारून घ्या. तसं पेप त्या पेपरवर तुम्ही तसं खडून चॉक पाव पाव इंचानंच ओढून घ्या, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. आता ही शिलाई ओढ ही केल्यानंतर पाव पाव इंचाचा अंतर सोडून काय करायचं आहे, हे कात्रीनं असं व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे.
अगदी सावकाशपणे कट करून घ्या. तर बघा इथं कट करून घेतलेला आहे मी. त्यानंतर इथं मी हे कात्रीचे इथे असे कट लावून घेतलेले आहे, जेणेकरून माझा गळा हा एकदम फिनिशिंगमध्ये येईल. असा म्हणजे अस्तर वगैरे उलटल्यानंतर तर उलटून घेतल्यानंतर व्यवस्थित उलटून घ्यायचा आणि जे टोक वगैरे आहेत ना ते एखाद्या रिफिलच्या साह्याने वगैरे ना, जी टोकदार म्हणजे जास्तही टोकदार नाही, म्हणजे रिफिल म्हणजे माहितीच असेल पेनमधली रिफिल, त्याच्या साह्याने मी इथं हे उलटून घेतलेले आहेत आणि त्याला अशी वरून एक टीप देऊन घेतलेली आहे, जेणेकरून ते व्यवस्थित असं खाली बसेल, म्हणजे व्यवस्थित असं फिनिशिंग देखील त्याची दिसेल. अशा प्रकारे मी इथं हे करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, जे आपलं सर्व अस्तर आहे ना त्या अस्तरला सर्व बाजूने काय करायचं आहे, शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे अटॅच करून द्यायचं आहे. आणि तुम्हाला जर म्हणजे असं शिलाई वगैरे मारण्याचं जर झंझट वाटत असेल ना तर तुम्ही फेविकॉलने देखील ते तसं चिटकू शकता, ते देखील तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये मी दाखवून देईल. आता शिलाई मारून घेतल्यानंतर जो साईडचा पार्ट आहे ना तो सर्व असा कट करून घ्यायचा आहे, अस्तर बरोबर कट करून घ्यायचा आहे. आता इथं टक्स जे काही मला मार्जिन दिसत होतं ना मी चॉकनं ओढलेलं त्याच्यावरतीच मी इथं टक्स ओढलेले आहेत. आणि हे टक्स वगैरे कसे घ्यायचेत ना ते देखील तुम्हाला आपल्या व्हिडिओवर चॅनलवर नक्कीच त्याचे व्हिडिओ मिळतील, ते तुम्ही बघ पाहू शकतात. आणि इथं मी टक्स देखील मारून घेतलेला आहे. टक्स मारताना वरच्या साईडला घ्यायचा, तिथं सुई अडकून ठेवायची, नंतर फिरवायचं आणि अशा प्रकारे इथं टक्स मारून घ्यायचा आहे. आता टक्स मारून झाल्यानंतर मी काय केलेलं आहे तर माझ्या आवडीची मी लेस घेतलेली आहे. तुम्हाला तुमच्या आवडीची लेस घ्यायची आहे आणि जशी तुम्हाला लावायची आहे ना तशी तुम्ही लावू शकतात. अगदी सावकाशपणे इथं सर्व लेस हे मी लावून घेतलेली आहे. आणि तुम्हाला आपले चॅनलवरील व्हिडिओ वगैरे आवडत असतील ना पाहायला तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यानंतर तो तुम्हालाच अगदी पहिल्यांदाच मिळेल. तर बघू शकतात हा अशा प्रकारे इथं छान असा कमी वेळेमध्ये गळा तयार झालेला आहे. इथं मी हे दोन असं चौकोनी घेतलेले चार चार इंचाचे आणि त्याला मी असं मधल्या साईडने फोल्ड करून घेतलेलं आहे. याचे आपल्याला लटकन बनवायचे आहेत. तिथं मी बटन लावणार होते पण ते जास्तच हे होत होतं, असं म्हणजे ताणल्यासारखं होत होतं ना, त्यासाठी तिथे मी नॉड लावणार आहे. तर बघा हे अशा प्रकारे इथं हे फोल्ड करून घेतलेलं आहे मी.
असं ट्रँगलमध्ये. आणि जो काही खालचा उरतो ना तो काय करायचं, शिलाई मारून अगदी त्याला असं म्हणजे बरोबर करून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारचे मी इथं चार तयार करून घेतलेले होते आणि त्याचे दोन लटकन करणार होते. ते कसे ते बघा. आता हा हा ट्रँगल आहे ना, याला काय करायचं, जे आपण मध्येपर्यंत लाईन दिसते ना तिथपर्यंतच हे असं फोल्ड करायचं आणि त्याला देखील एक शिलाई मारून घ्यायची आहे हे अशा प्रकारे. तर बघा मी इथं हे तयार करून घेतलेले आहेत. हे अशी नॉट ठेवायची आणि त्यावर हे अशा प्रकारे हे ठेवायचं आहे आणि त्याला एक आता शिलाई देखील मारून घ्यायची आहे. शिलाई मारून घेतल्यानंतर व्हिडिओमध्ये दिसताना अगदी तसंच उलटून घ्यायचं आहे. माझा हा ब्ल्यू कलर झाला आहे, पण तुमच्याकडे पिंक कलरचा असेल ना तर हार्ट बट छान वाटतात, तरीही छान वाटायलेत बघा तुम्ही. तर तुम्ही देखील या संक्रांतीला असा काही ब्लाऊज स्टिच करू शकता बॅक नेक डिझाईनमध्ये. जास्त डीप घेतला ना तर आणखीनच छान वाटतो पैठणी साडीवर. तर चला इथंच एंड करते आणि तुम्हाला कसा वाटला ना व्हिडिओ ते देखील नक्कीच कमेंटमध्ये सांगा. कमेंट करायला विसरू नका. चलो बाय.